पावसाळ्याच्या दिवसात वीज ग्राहकांनी काही दुर्घटना घडल्यास तात्काळ जवळील महावितरण कार्यालय किंवा वायरमॅन यांना माहिती द्यावी, असे आवाहन कळंब तालुका आंबेगाव येथील महावितरण शाखेचे इन्चार्ज निखिल तिवारी यांनी केले आहे. पावसाळ्याच्या दिवसात विजेचा शॉक बसणे, विजेचा कमी जास्त पुरवठा होऊन घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू जळणे, खराब होणे असे प्रकार वारंवार होत असतात. त्यामुळे वीज ग्राहकांनी काळजी घ्यावी, घरात अर्थिंग द्यावी, तसेच घरात जास्त व्होल्टेज आल्यास ट्रिप होणारे उपकरण बसवावे, जेणेकरून घरातील उपकरणांवर जास्त दाब येणार नाही, असे आवाहन निखिल तिवारी यांनी केले आहे. तसेच रस्त्यात, शेतात कोठेही महावितरणाची वायर तुटलेल्या अवस्थेत, खाली पडलेल्या अवस्थेत दिसली तर त्याबाबत स्थानिक वायरमॅन, महावितरण यांच्याशी तात्काळ संपर्क साधून माहिती द्यावी, जेणेकरून पुढील होणारी दुर्घटना टाळता येईल, असेही तिवारी म्हणाले.
सर्वात आधी महावितरणचे जेवढे शेतकरी आहेत आणि जे ग्राहक आहेत किंवा जे आपले
कंझ्युमर.
कन्झ्युमर्स आहेत, त्यांनी सर्वात आधी ही दक्षता घ्यावी की कुठं तार तुटलं, कुठं सर्व्हिस वायर तुटली किंवा कोणती घटना झाली किंवा कुठं आवाज झाला तर सर्वात आधी कळंबच्या पॉवर हाऊसला त्यांनी कळंबच्या पॉवर हाऊसला त्या लोकांनी सर्वात आधी इन्फॉर्म करायला पाहिजे किंवा त्या गावातील जे जे लाईनमन अलॉटमेंट केलेले आहेत, जे वायरमन अलॉटमेंट केलेले आहेत त्यांना तो संपर्क साधावा. संपर्क अशा वेळी कधीकधी साधला गेला नाही तर त्या त्या गावातल्या एक एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवलेला आहे, त्या व्हॉट्सॲप ग्रुपला ती माहिती आपण टाकायला पाहिजे की या स्पॉटवर इथं आवाज झाला, या स्पॉटवर इथं तार तुटली, या स्पॉटवर जे लाईनवर इन्सुलेटर असतात ते फॉल्ट झालं किंवा डी पीवर आवाज झाला, याची पूर्वकल्पना जर त्या लाईन स्टाफला दिली किंवा त्या पॉवर हाऊसला दिली तर या घटनेला आपण त्याच वेळेस दहा ते पंधरा मिनटात थांबू शकतो आणि कोणाचा ॲक्सिडेंट होणार नाही. किंवा तार जर तुटली तर ब्रेकडाऊन समजा जिथं दोन तास लागतात तिथं तोच ब्रेकडाऊन एका तासात काढता येईल. तर सर्वांनी याची दक्षता घ्यावी. कुठं पण तार तुटलं तर आम्हाला ते त्यांनी डायरेक्टली त्या त्या गावातल्या लाईनमनला किंवा त्या सेक्शन ऑफिसरला, जसं कळंब सेक्शन ऑफिसरला मी आहे, मी माझं नाव निखिल तिवारी आहे, माझा मोबाईल नंबर पण मी तुम्हाला याच्यात देतो, अठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सदोतीस ब्याऐंशी या नंबरवर मला को केव्हाही तुम्ही व्हॉट्सॲप मॅसेज करा तर त्या ज्या अशा ज्या घटना आहेत त्यांना आपण त्या थांबवू शकतो.
सर, हे सा अशा जर घटना झाल्या तर सरकारमार्फत महावितरणच्या मार्फत त्यांना काय भेटतं?
हां, अशा वेळेस काय होतं, जेव्हा हे न नैसर्गिक जेव्हा तार वगैरे तुटतात अशा वेळेस आपण किंवा काही फॉल्ट झालं लाईनवर आणि तो तार तुटून पडला आणि महावितरणचा ज महावितरणमुळे जम समजा केव्हाचं कोणत्या व्यक्तीचा जीव गेला तर अशा वेळेस महावितरणकडून त्या त्या सर्क्युलरप्रमाणे त्यांना आपण मदत करतो. आपण वीस हजार रुपयाची मदत त्यांना तातडीची मदत म्हणून त्याच वेळेस देतो.
तातडीची मदत.
आता काल जी घटना झाली, श्री मारुती नारायण जाधव यांना आपण तात्काळची वीस हजार रुपयाची मदत दिली आहे आणि उर्वरित जी रक्कम आहे ते त्यांना तीन ते चार महिन्यात आपण देतो.
जाधव. देतो. काय काही वेळेस तुमचे जे लाईनमन असतात, वायरमन असतात, ते फोन उचलत नाही. मग
हां, काय होतं नेमकं माहीत आहे का, जेव्हा लाईन बंद होते तर सर्वांचे मोबाईल एकदम व्यस्त असतात, कोणाचं वेटिंगवर असतो, कोणाचं काय असतो. अशा वेळेस लाईनमन तो सतत कामावर राहतो, एकतर लोकांचे कॉल उचलतो किंवा पोलवर जाऊन तो कामं करतो. जेव्हा तो पोलवर जाऊन कामं करतो तर तो आपल्या जी जीवाला घेऊन पोलवर काम करतो. म्हणून अशा वेळेस ग्राहकांनी जर त्यांनी फोन उचलला नाही तर एक मॅसेज करून द्यायला पाहिजे व्हॉट्सॲपला किंवा टेक्स्ट मॅसेज केलं तरी त्याला चालेल की बुवा माझी या या जागेवर या या स्पॉटवर असं असं तार तुटून पडलेलं आहे. तर ते फोन उचलतात बरेच बरेच वेळास, पण जेव्हा मोठं ब्रेकडाऊन असतो, समजा पूर्ण फीडरच बंद आहे, तर अशा वेळेस त्या लाईन स्टाफला जवळपास दररोज शंभर ते सव्वाशे कॉल उचलावं लागतात. म्हणून हे कॉल कुठंतरी ग्राहकांनी थांबवायला पाहिजे. लाईन केव्हा येईल काय येईल, जर आधी आधी तुम्ही त्यांना मॅसेज करून ठेवला की इथं फॉल्ट झालेला आहे तर ती व्यक्ती तिथून त्यांचं काम निपटून तिथं ते कामाला येऊ शकतात आणि तो फॉल्ट काढू शकतात.
लहान मुलांची आणि एक जे असतात सगळ्यांनी काळजी काय घ्यायला पाहिजे पावसाळ्यात?
बिलकुल. सर्वात आधी लहान जे मुलं असतात किंवा घरातली जे लोकं असतात त्यांनी सर्वात आधी आपल्या घरातलं जे अर्थिंग आहे ते व्यवस्थित आहे का ते चेक करायला पाहिजे. आणि मार्केटमधून R C C B R C C B या नावाची एक एम सी बी येते, ती एम सी बी सर्वांनी आपापल्या घरात आपल्या इलेक्ट्रिशियनच्या हाताने ते लावून घ्यायला पाहिजे. ती आर सी सी बी लावल्यानंतर समजा घरात कोणतं फॉल्ट असलं तर ती लगेच ट्रीप होऊन जाते आणि घरात होणाऱ्या ज्या घटना आहेत ते टाळता येईल. आता राहिली गोष्ट बाहेरच्या घटना. आता आपले जे लोकं आहेत त्यांनी काय करायला पाहिजे, कुठं जर तार तुटली, सर्व्हिस वायर तुट, घरातलं जे अर्थिंग आहे ते व्यवस्थित आहे का ते चेक करायला पाहिजे.
आणि मार्केटमधून R C C B R C C B या नावाची एक एम सी बी येते. ती एम सी बी सर्वांनी आपापल्या घरात आपल्या इलेक्ट्रिशियनच्या हाताने ते लावून घ्यायला पाहिजे. ती आर सी सी बी लावल्यानंतर समजा घरात कोणतं फॉल्ट असलं तर ती लगेच ट्रीप होऊन जाते आणि घरात होणाऱ्या ज्या घटना आहेत ते टाळता येईल. आता राहिली गोष्ट बाहेरच्या घटना. आता आपले जे लोकं आहेत त्यांनी काय करायला पाहिजे, कुठं जर तार तुटली, सर्व्हिस वायर तुटली तर अशा वेळेस तिथं कोणालाही जाऊ देऊ नये. एक दहा मिनटं तिथं थांबावा आणि त्या त्या लाईन स्टाफला, त्या पॉवर हाऊसला किंवा त्या सहाय्यक अभियंत्याला त्यांनी ते कॉल करायला पाहिजे. कॉल केल्यावर समजा पाच मिनटात कोणी कॉल उचलला नाही तर दोन मिनटं थोडंसं धीर ठेवा. तो माणूस एकदा रि एकदा रिकॉल करेल किंवा तुम्ही त्यांना पुन्हा कॉल करा. अशा वेळेस काय होईल की ती घटना आपण त्याच वेळेस थांबवू शकतो. आता मी आमचा जो कळंबचा पॉवर हाऊस आहे, जिथून कळंब, महाळुंगे पडवळ, नांदूर, टाकेवाडी, विठ्ठलवाडी, एकलरे, सुलतानपूर, गणेशवाडी, नंतर लौकी या गावाला वीज पुरवठा होतो. तर पॉवर हाऊसला सर्वात आधी हे घटनाची माहिती द्यायला पाहिजे की इथं या स्पॉटवर तार तुटलेला आहे किंवा या स्पॉटवर सर्व्हिस वायर तुटलेली आहे. आमच्या कळंब पॉवर हाऊसचा नंबर पण आपण लोक नोट डाऊन करू शकता. मी नंबर सांगतो तुम्हाला, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर सत्तावन्न झिरो सहा. आणि तसंच माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर ब्याऐंशी. अशी कोणती घटना झाल्यास कृपया त्वरित आम्हाला संपर्क साधावा, जेणेकरून ह्या घटना भविष्यात होऊ होऊ शकणार नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.